श्री स्वामी समर्थ मित्रांनो, सध्या ठरलं तर मग मालिका एका नवीन ट्विस्टवरती, एका नवीन वळणावरती आलेली आहे. पण मालिकेत पुढे काय ट्विस्ट घडणार आहेत हे आपण तुम्हाला आपल्या या चॅनलमार्फत सांगणार आहोत. जर तुम्हाला मालिकेतील नवनवीन ट्विस्ट आधीच जाणून घ्यायचे असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. तर मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेत सध्या एकामागोमाग एक असे जबरदस्त ट्विस्ट घडताना दिसत आहेत. प्रेक्षकांना उत्सुकता लागलेली आहे की कधी एकदा वात्सल्य आश्रमची केस मार्गी लागते आणि प्रिया, महिपत, नागराज आणि साक्षीला मोठी शिक्षा होते. तर प्रेक्षकांनो, मालिकेत आता मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. मालिकेत सध्या आपण पाहतच आहोत की अर्जुनच्या हाती खूप मोठे पुरावे लागलेले आहेत आणि त्याच पुराव्यामुळे आता खोटी तन्वी म्हणजेच प्रिया चांगलीच अडकणार आहे. प्रियाचा खोटेपणा आता सगळ्यांसमोर येणार आहे. मित्रांनो, नुकताच झालेल्या भागात तुम्ही पाहिलं असेल की अर्जुनने कोर्टात प्रियाचे सायकोलॉजीचे रिपोर्ट दाखवले आहेत. त्यानंतर प्रिया आणि साक्षीची मैत्री असल्याचे व्हिडिओ देखील त्यांनी कोर्टासमोर सादर केले आहेत. प्रियाने साक्षीकडून घेतलेले पैसे देखील व्हिडिओमध्ये दिसत आहेत. खुनाच्या दिवशी साक्षीने सिनेमाचे तिकीट देखील काढून दिले होते. खुनाच्या दिवशी साक्षीने सिनेमाचे तिकीट काढून दिलेले असल्याचे पुरावे देखील आता अर्जुनने कोर्टात सादर केले आहेत. त्यामुळे मित्रांनो, आता साक्षीची वकील म्हणजेच दामिनी देशमुखची सुद्धा बोलती बंद झालेली पाहायला मिळत आहे. आयुष्यात एकही केस न हरलेली बाई आता केस हरणार असं काही तिच्या चेहऱ्यावरती दिसत आहे. सत्याची जीत होते हे तुम्हालाही माहीत आहे, पण अजून किती उशीर लागणार आहे ही केस सॉल्व्ह व्हायला? आता घडामोडी झपाट्याने घडत असल्याचे पाहायला मिळत आहेत. प्रिया आणि साक्षीची मैत्री होती ही गोष्ट आता प्रियाने सगळ्यांपासून लपवून ठेवल्यामुळे आता सगळ्यांचाच विश्वासघात झालेला पाहायला मिळतोय. पण मूर्ख अश्विन अजून देखील त्या खोटारड्या प्रियावरती आंधळा विश्वास ठेवताना दिसत आहे. जाऊ द्या, लवकरच त्याचे सुद्धा डोळे उघडतील. रविराजमधल्या बापाचे आता डोळे उघडत आहेत असंच काहीसं पाहायला मिळत आहे. कारण अर्जुनने कोर्टासमोर जे पुरावे मांडलेत ते अगदी खरे आहेत यावरती रविराजचा विश्वास बसत चाललेला आहे. कारण तन्वी इतकं खोटं बोलेल, तेही आपल्यापासून हे या सगळ्या गोष्टी लपवून ठेवेल असं रविराजला थोडंसुद्धा वाटलं नव्हतं. या सगळ्या गोष्टी तिने माझ्यापासून लपवून ठेवल्या, त्यामुळे आता रविराजमधला वकील जागा झाला असल्याचं पाहायला मिळणार आहे. रविराज आता तन्वीची उलट तपासणी करत असतो. तुझी आणि साक्षीची मैत्री का लपवून ठेवलीस आणि तिच्याकडून तू पैसे घेतलेस? तेव्हा तन्वीची बोबडीच वळते. मित्रांनो, ती ततपप करायला लागते. ते बाबा बाबा ते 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 बाबा माझी परिस्थिती नव्हती. त्या आश्रमात मला माझे स्वप्न पूर्ण करायला पैसे नव्हते. साधं वडापाव काय पाणीपुरी खायला देखील माझ्याकडे पैसे नसायचे. त्यात साक्षी माझ्या मदतीला धावून आली म्हणून मी तिच्याकडून फॅशन डिझायनिंगसाठी पैसे घेतले होते. तेव्हा मला माहीत पण नव्हतं बाबा की तुम्ही माझे बाबा आहात. तुम्हाला माहीत आहे ना बाबा, मला फॅशन डिझायनिंग करायची होती. माझं ते स्वप्न होतं, मला काहीही करून काहीतरी करून दाखवायचं होतं. तेव्हा मी तुमची मुलगी आहे हे देखील मला माहीत नव्हतं.
नाहीतर मी तिच्याकडून पैसे घेतलेच नसते, असं तन्वी आता रडत रविराजला सांगत असते. मात्र रविराजचा विश्वास बसत नाही. तेव्हा तन्वी बोलते, बाबा तुम्ही मला जेव्हा पैसे दिलात तेव्हा ते मी साक्षीला परत करून टाकले. तेव्हा रविराज बोलतो, कशावरून आम्ही तुझ्यावरती विश्वास ठेवायचा? अरे बापरे, आता तर रविराजने मोठा सिक्सरच मारलाय. रविराजने आता तन्वीवर अविश्वास दाखवला आहे. कशावरून विश्वास ठेवायचा आता तिच्यावरती? रविराजचं हे बोलणं ऐकून प्रिया आणि अश्विनच्या पायाखालची जमीनच सरकते. त्यांना मोठा शॉक बसतो. प्रिया बोलते, बाबा मी खरंच बोलते, मी तिचे पैसे देऊन टाकले. आता तन्वी पूर्ण घाबरलेली असते. माझ्यावरती विश्वास ठेवा बाबा, खरं तर मी तिला फोन लावून देते. तेव्हा रविराज बोलतो, लाव फोन तिला. तेव्हा तन्वी साक्षीला कॉल करत असते. तर रविराज अजून एक मोठा बॉम्ब टाकतो. तो फोन स्पीकरवर टाक, तू तुला हवंय ते बोलून घेशील, हे आम्ही कसं तुझ्यावरती विश्वास ठेवायचा? तेव्हा तन्वी साक्षीला फोन लावते. तेव्हा तिला आधीच कल्पना देते आणि तिला सावध करत असते की साक्षी, आज जे घडलंय ते प्रकरण माझ्या अंगाशी आलेलं आहे. साक्षी, माझ्यावरती माझ्या घरचे अविश्वास दाखवत आहेत. माझे बाबा माझ्या समोरच उभे आहेत. त्यांना सांग मी तुझे पैसे घेतलेले परत दिलेत ना? तू मला फॅशन डिझायनिंगसाठी जी फी भरायला दिली होती ते पैसे मी तुला परत दिलेत ना? तेव्हा महिपत विचार करू लागतो की आता ही पोरगी म्हणजेच खोटी तन्वी आता रविराजला चांगलीच बाटलीमध्ये उतरवत आहे. तो कॉलवर बोलतो की साक्षी इथे नाही आहे आणि तू तुझे पैसे परत the less, यापुढे साक्षीला कॉन्टॅक्ट देखील करू नकोस, असं बोलून महिपत तिकडून फोन ठेवून देतो. हे ऐकून आता मूर्ख अश्विनला प्रियाचा पुळका आलेला असतो, पण रविराजला अजून शंकाच असते. तर मित्रांनो, मालिकेत आता असा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे की रविराज आता प्रियाच्या फॅशन डिझायनिंग करत असलेल्या कॉलेजमध्ये स्वतः जाऊन भेट देणार आहे. नक्की काय आणि कुठे ती कॉलेजला जाते याचा पत्ता लावणार आहे. रविराजमधला आता वकील जागा झालेला आपल्याला पाहायला मिळणार आहे. तर आता रविराज प्रियाने ती फी कधी भरली आणि कुठून भरली हे पाहणार आहे. तर कधीपासून हा कोर्स ती करत आहे याची पूर्ण चौकशी आता ॲडव्होकेट रविराज किल्लेदार करणार आहे. रविराजने केलेल्या चौकशीमध्ये आता तन्वी म्हणजेच खोटी प्रियाचं पितळ उघडं पडताना पाहायला मिळणार आहे. रविराज जेव्हा कॉलेजमध्ये जातो तेव्हा रविराज आता कॉलेजमध्ये जातो तेव्हा रविराज कॉलेजमध्ये तन्वी किल्लेदार नावाची कोण स्टुडंट आहे का हे विचारतो. तेव्हा रविराजला मोठा धक्काच बसतो. त्याला समजतं की तन्वी किल्लेदार ही या नावाची कोणच स्टुडंट यांच्या कॉलेजमध्ये नसते आणि या फॅशन डिझायनिंग करण्याचा हा मोठा कॉलेज असतो, त्यामुळे या कॉलेजमध्ये ती ॲडमिशन घेणार होती असं रविराजला तिने सांगितलं होतं. पण मात्र इथे तन्वी किल्लेदार म्हणून असं कुठली स्टुडंट नाही असं त्याला कळतं. तेव्हा रविराजला मोठा धक्का बसतो आणि रविराज त्यांना विचारतो की प्रिया मधुकर या नावाचा कोणी स्टुडंट तुमच्याकडे आहे का, जरा चेक करा. तर त्या नावाचा देखील कोणीच नसतो. त्यामुळे आता रविराजला मोठी शंका येते. तर आता रविराजच्या पायाखालची जमीनच सरकताना पाहायला मिळणार आहे. ही पोरगी आपल्याकडे इतकं खोटं बोलले, आपल्याकडून पैसे उकळलेत, पण मग हे पैसे तिने कुठे खर्च केले आणि याच्या याच्या पलीकडे जाऊन तिने साक्षीकडून देखील पैसे घेतले आहेत. हिची आणि साक्षीची मैत्री देखील आहे.
ही पोरगी आपल्याकडे किती खोटं बोलते याचा आता विश्वासच रविराजला बसत नव्हता. हिने माझ्याकडून देखील पैसे घेतले आणि साक्षीकडून देखील पैसे घेतलेत. कोर्टात साक्षीच्या बाजूने साक्ष देते आणि या दोघींची मैत्रीसुद्धा आहे. असं एकामागोमाग एक सत्य आता रविराजसमोर उलगडत चाललेला असतो. आता हे एकामागोमाग एक सत्य अशा प्रकारे रविराजसमोर येत असल्यामुळे आता रविराज विचार करू लागतो की खरंच ही माझी मुलगी तन्वी आहे का? आता रविराजला शंका देखील यायला लागली आहे. का? कारण तन्वी इतकं खोटं बोलू शकेल याचं आता त्याला विश्वासच बसत नव्हता. त्यामुळे तो आता शंका करू लागलाय की ही खरंच माझी मुलगी आहे का? कारण जर नसेल तर खूप मोठा विश्वासघात तिने माझ्यासोबत केलेला आहे. म्हणून आता रविराज कोणालाही न सांगता एक मोठा निर्णय घेतो. रविराज आता या प्रकरणात अर्जुनची साथ द्यायचं ठरवतो. खरं काय ते त्याला आता जाणून घ्यायचं असतं. त्यामुळे मित्रांनो, तन्वीचं कॉलेजचं सत्य आता रविराज समोर आल्यामुळे रविराज सुभेदारांच्या घरी जाऊन तन्वीला मोठा जाब विचारतो. जोरजोरात तन्वीला आवाज देतो, तन्वी, तन्वी बाहेर ये, तन्वी बाहेर ये. रविराजचा आवाज ऐकून सगळेच खाली जमतात. पूर्णाई रविराजला विचारते, काय झालं रविराज, इतका जोरजोरात आवाज का देतोयस तन्वीला? तेव्हा रविराज बोलतो की कुठे आहे ती तन्वी? आता तर तन्वीची घाबरगुंडीच उडालेली असते, कारण रविराजचा एवढा जोरजोरात आवाज ऐकून तन्वी घाबरलेली असते की नक्की आता काय प्रलय येणार आहे, काय आता मोठं काय घडणार आहे या घरामध्ये. पण रविराजने आता तिची उलट तपासणी केल्यामुळे आता तिची घाबरगुंडी उडालेली आहे की रविराजला खरं कळतंय की काय, त्याची मी मुलगी नाही आहे आता, कारण मी जर खोटी तन्वी आहे हे जर त्यांनी शोधून काढलं तर मग मला जेलमध्ये जावं लागेल. तर आता तिची पूर्णपणे घाबरगुंडी उडालेली असते. ती घाबरत खाली येते. कल्पना विचारते, काय झालंय नक्की? तेव्हा रविराज बोलतो, काय झालंय ते तिलाच विचारा. विचारा तिला कुठल्या कॉलेजमधून तिने ॲडमिशन घेतलंय, कुठल्या कॉलेजमधून ती फॅशन डिझायनिंग करते, इतके पैसे घेऊन तिने कुठे उधळलेत ते विचारा तिला. आता तर सुभेदार कुटुंबाला देखील तन्वीचं सत्य कळणार आहे. काय होणार खोट्या तन्वीचं जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मालिकेतील पुढील भाग आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवतच राहू, त्यासाठी नक्की सबस्क्राईब करा आणि नवनवीन ट्विस्ट काय घडणार आहेत ते पाहत राहा.